नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजी साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं आहे माहिती आहे का, माझा एक मित्र आहे जो एकेकाळी एका संघटनेचा अध्यक्ष होता आणि खूप त्याचं जे कॉलेजला असताना त्याचं जे आयुष्य होतं ना खूप रंगीत होतं. भरपूर लोकं त्याला सपोर्ट करायची, त्याच्या पाठीमागे यायची, तो सगळ्यांना मदत करायचा. सपोज कुणाला जर रक्ताची गरज पडली तर तो रक्तपेढीमध्ये सगळ्यांशी कॉन्टॅक्ट करायचा, म्हणजे अवेलेबल करून द्यायचा सगळ्या गोष्टी. म्हणजे लोकांना इतकी मदत करायचा ना की त्याला माप नव्हतं. प्रचंड मदत करायचा. गावामध्ये प्रत्येक जणाचा बड्डे करायचा, सगळ्यांच्या सुखादुःखात सामील व्हायचा, स्वतःचा वेळ काढून लोकांसाठी भरपूर पळायचा. आणि त्याचं कॉलेजचं आयुष्य होतं ते असतं, प्रत्येकाचं वय असतं, प्रत्येकाला ह्या गोष्टी करू वाटत असतात. आणि त्याच्या गावामध्ये त्याचा बड्डे खूप मोठा झाला आणि त्या अनुषंगाने त्याचं बाहेर पण ओळखी झाल्या कॉलेजला असल्यामुळं, आणि अशा वातावरणामुळे त्याच्या गावात ओळखी झाल्या, बाहेर ओळखी झाल्या आणि त्याच्या गावामध्ये त्याचा बड्डे खूप मोठा झाला. ॲटलिस्ट तुम्हाला सांगत होता की 200-300 गाड्या आल्या होत्या त्याच्या बड्डेला. त्यामुळे लोकांना वाटायला लागलं की यार खूप माणूस मोठा आहे. त्यावेळेस लोकांना लक्षात आलं की यार पोरगा खरंच भारी आहे, त्याचं काम आहे भारी वगैरे वगैरे. म्हणजे गर्दी भरपूर झाली आणि त्या विश्वासावर त्यानं परत राजकारणामध्ये उतरला की माझ्या मागं प्रचंड लोक मला प्रेम करतात, मला सपोर्ट करतात, माझ्या मागं आहेत. आणि ज्यावेळेस तो राजकारणात उतरला आणि ग्रामपंचायत लढवली त्यावेळेस त्याला खूप वाईट वाटलं, कारण जे लोक त्याच्यासोबत होते ना ते त्यालाच परत विरोध करायला लागले किंवा त्याच्याजवळच येणार झाले, किंवा ज्यावेळेस निवडणूक जवळ आले त्यावेळेस ते बाकीच्या पक्षांकडून ते काम करायला लागले किंवा त्याला बोट दाखवून फिरायला लागले किंवा त्याच्या विरोधात जायला लागले सगळे. आणि त्याला गावात मतं पडली 120. आणि त्यानंतर तो प्रचंड नाराज झाला, कारण ज्या लोकांसाठी मी एवढा पळलो, एवढी त्यांना मदत केली, दिवसरात्र त्यांच्यासाठी मी झटलो, कधीही एनी टाईम अवेलेबल राहिलो माझं सगळं सोडून, त्याच लोकांनी मला दगाफटका दिला. त्यामुळे तो प्रचंड नाराज झाला. आणि ज्या लोकांनी त्याला त्यावेळेस जे त्रास दिला होता किंवा इनफॅक्ट जे लोक त्याच्यावर हसत होते किंवा त्याच्या विरोधात जात होते, त्याला खिल्ली उडवत होते ना, अशा लोकांना तो कधीच विसरू शकत नाही. इनफॅक्ट तो मला सांगत होता की जोपर्यंत मी राजकारण करत नव्हतो, जोपर्यंत मी समाजसेवा करत होतो ना, तोपर्यंत मी खूप सुखी माणूस होतो, भरपूर लोक माझ्यावर प्रेम करायची, माझ्याजवळ यायची. पण ज्यावेळेस मी राजकीय क्षेत्रामध्ये उडी घेतली ना त्यावेळेस भरपूर लोकांचा विरोध वाढला. ज्या लोकांनी मला त्रास दिला त्यांच्याबद्दल माझ्या मनात ऑटोमॅटिकली द्वेष निर्माण झाला आहे, तिरस्कार निर्माण झाला आहे की ह्यांनी मला वाईट काळामध्ये माझी साथ नाही दिली. आणि आत्ता माझी इच्छाच नाही आहे कोणाबद्दल काय चांगलं करायची, किंवा माणूस समोर आला की मला लक्षात येतं की ह्यानं मला त्रास दिला आहे. त्याच्यामुळे जी लोक मला सपोर्ट करत होती, माझ्यावर प्रेम करत होते ना, त्या लोकांबद्दल माझं रिलेशन अतिशय खराब झालं आहे आणि भरपूर लोक माझ्या विरोधात गेलेत. आता तो जॉब करतोय, म्हणजे घरातून सकाळी निघतो आणि जॉबवर जातो, जॉबवरून निघतो आणि घरी जातो, कुठल्याही व्यक्तीला बोलत नाही, काय करत नाही. म्हणजे ज्या लोकांविषयी त्याचं प्रेम होतं ना ते प्रेमच नाही राहिलं नंतर. ज्या लोकांवर त्याने विश्वास ठेवला होता, ज्या लोकांसाठी तो दिवसरात्र पळत होता, ते परत नाही राहिलं. मग हे असं का झालं? कारण तो राजकारणात उतरला.
त्यांना लोकांकडून अपेक्षा ठेवली. आणि भरपूरदा आपल्या पण आयुष्यामध्ये असं होतं, एखादा व्यक्ती खूप चांगला असतो, खूप मदतगार असतो, खूप सगळ्या गोष्टी लोकांसाठी करत असतो, पण ज्यावेळेस तो राजकारणात उतरतो ना, मग त्याची बुद्धी बदलायला लागते. जो आपल्यासोबत येतो, जो आपल्याला सपोर्ट करतो, आपण पण त्याचीच कामं करायची, त्याला जवळ करायचं, हा आपला आहे आपला नाही, ह्यानं आपल्यासोबत आलता आपल्यासोबत आला नव्हता, अशी ज्यावेळेस आपली बुद्धी व्हायला लागते ना, मग आयुष्यामध्ये आपला डाऊनफॉल सुरू होतो. म्हणजे सुख कधी मिळत नाही आपल्याला आयुष्यामध्ये, आनंद मिळत नाही, सतत स्पर्धा, सतत द्वेष, सतत तिरस्कार. म्हणजे माणूस दिसला की त्याला आपण लेबल लावतो, हा आपल्याकडून आहे, हा आपल्याकडून नाही, आणि मग त्या अनुषंगाने आपण काम करायला लागतो. मग ती समतेचा भाव आपल्या अंतःकरणामध्ये ते प्रेम राहत नाही. म्हणजे हा व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागचा माझा उद्देश एवढाच आहे की जोपर्यंत तुम्ही समाजकारण करत असता, समाजासाठी झटत असताना, तोपर्यंत समाज तुम्हाला रिस्पेक्ट देतो, तुमच्या पाठीमागे असतो. पण ज्यावेळेस तुम्ही राजकारणात शिरता ना, त्यावेळेस मग तुमची बुद्धी बदलते, आतमध्ये तुमच्या तिरस्कार येतो, द्वेष येतो, एक वेगळीच भावना निर्माण होते की ज्यांना आपल्यासोबत आलाय त्यालाच आपण मदत करायची, त्याचंच आपण काम करायचं, ह्यांना आपल्यासोबत आला नव्हता ह्याला नाही करायचं. म्हणजे आपल्यामधलं जे दातृत्व असतं किंवा जे प्रेम असतं ना, ते पहिल्यासारखं राहत नाही. आपण गढूळ होतो, माणूस बघून मदत करायला लागतो, माणूस बघून सगळ्या गोष्टी करायला लागतो, आणि ते मग आपल्या आयुष्यामध्ये खूप वेगळं व्हायला लागतं, आपण छोटे व्हायला लागतो, संकुचित व्हायला लागतो. त्यामुळे ज्यावेळेस पण आपल्याला आयुष्यामध्ये एखादी गोष्ट करायची असते ना, त्यावेळेस आपल्याला पहिल्यांदा क्लिअर असलं पाहिजे की आपण का करतोय सगळ्या गोष्टी. जर आपल्याला समाजावर ॲक्च्युअलमध्ये प्रेम असेल ना, तर मग माणूस नाही बघायचा, तो आपल्यासोबत येतोय की नाही येतोय, त्याच्या हितासाठी शेवटपर्यंत काम करत राहायचं, त्यांना सपोर्ट केला तरी नाही केला तरी. पण ज्यावेळेस आपण राजकारणामध्ये जातो, जर आपल्याला कोणी सपोर्ट नाही केला, आपल्याजवळ कोणी नाही आलं, तर त्या व्यक्तीवर काय नाराज नाही होत बसायचं, कारण त्याला पण स्वातंत्र्य आहे, त्याला पण आयुष्य आहे, त्याला पण विचार आहे. यायचं नाही यायचं हे त्याच्या हातात आहे, तो आला नाही म्हणून त्याच्यावर नाराज होणं हे चुकीचं आहे. आणि अशा भरपूर गोष्टी आता माझ्या आजूबाजूला मी बघतोय. इनफॅक्ट जे पण लोक मोठे आहेत ना, ते माणूस बघून मदत करतात, ह्यांना आपल्यासोबत येत नाही, ह्याला आपण मदत करायची नाही, अशी त्यांची भावना असते. किंवा जो आपल्यासोबत आपण त्याच्यासोबत, हे त्यांचं ब्रीद वाक्य असतं. म्हणजे अशा ज्या गोष्टी असतात ना, ह्या खूप चुकीच्या आहेत, विचित्र आहेत, ज्या आपल्यामध्ये एक अहंकारी वृत्ती निर्माण करतात, आपल्याला बऱ्याचशा लोकांपासून वेगळं करतात. म्हणजे जो व्यक्ती आनंदानं राहत असतो सगळ्यासोबत गुण्यागोविंदानं, तो परत पार्शालिटी करायला लागतो, लोकांमध्ये भेदभाव करायला लागतो, आणि ते त्याच्या आयुष्यामधलं खूप दुःखाचं कारण ठरतं. संध्याकाळी झोप नाही लागत. एक जरी व्यक्ती आपल्या विरोधात वागला ना, तो व्यक्ती का वागला, का आला नाही, ती जी गोष्ट असते ना, त्याला रात्रभर झोपू देत नाही. आणि माझ्या मित्राच्या बाबतीत सांगायचं झालं ना, त्याने मला सांगत होता की एक वर्षभर मला झोप नाही लागली, मला संध्याकाळी सतत मला असं वाटायचं की लोकांनी मला का धोका दिला, लोक माझ्यासोबत का नाहीत आले. म्हणजे ह्या गोष्टीतून भरपूर काही शिकण्यासारखं आहे, म्हणून आजचा हा व्हिडिओ बनवतोय. त्यामुळे आयुष्यामध्ये क्लिअर करा की आपल्याला करायचं आहे काय. कुठल्याही गोष्टीच्या पाठीमागं लोक आपल्याला फुगवत असतात, ढकलत असतात, काहीतरी विपरीत बुद्धी आपल्या डोक्यामध्ये घालतात, पण आपल्याला क्लिअर असणं महत्त्वाचं आहे की आपल्याला सगळ्या गोष्टी करतो ते का करतोय. आणि एवढं जरी आपण आपल्या आयुष्यामध्ये शिकलो ना तरी आपण आनंदानं खूप राहू शकतो, एवढंच मला सांगायचं आहे. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.